तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्य सरकारच्या पाचशे सेवा आता मिळणार व्हॉट्सॲपवर. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मोठी घोषणा. मेटा सोबत करार. मंत्रालयात मंत्र्यांसाठी आणखीन एक इमारत. पाच मजली इमारतीसाठी एकशे अठरा कोटी मंजूर. शंभर दिवसात इमारत उभी करण्याचा निर्धार. भास्कर जाधव होणार विरोधी पक्षनेते. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याकडून सोमवारी घोषणा होण्याची शक्यता. शरद पवारांची शॅडो कॅबिनेट महायुती सरकारला घेरणार. शंभर दिवसांच्या निर्णयावर लक्ष ठेवणार. सात ते आठ मार्चपासून विभागनिहाय दौरे. माणिकराव कोकाटे यांचं राजकीय भवितव्य आज ठरणार. शिक्षेच्या स्थगितीवरील फैसला होणार आज. वाल्मिक कराडला व्ही I P treatment, जेलमध्ये स्पेशल चहा आणि जेवणही. पोलीस म्हणतात बीड नकोच. तात्पुरते घेतले ते मागतायत कायम नोकरी. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना आली राज्य सरकारच्या अंगलट. योजनेचा कालावधी अकरा महिन्यांचा करणार. यंदा राज्यभर अकरावीची प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन. शालेय शिक्षण विभागाचा महत्त्वपूर्ण निर्णय. नियमित चार फेऱ्या पूर्ण झाल्यानंतर अकरावीचे वर्ग सुरू होणार. बीडमध्ये ड्युटी नको रे बाबा. पोलीस दलातील एकशे सात पोलीस अधिकाऱ्यांनी केले बदलीसाठी विनंती अर्ज. अन्नातील भेसळ रोखण्यासाठी अठ्ठावीस मोबाईल व्हॅन. मंत्री नरहरी झिरवळ यांची माहिती. दोषींवर कारवाई करण्यासाठी कडक कायदे करण्याची गरज. खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवणार. पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांची माहिती. दत्तात्रय गाडे लपल्याची माहिती नातेवाईकांनीच पोलिसांना दिली. मतदार यादी घोटाळ्याची माहिती जनतेला देणार. जनजागृती अभियान राबवण्याचा काँग्रेस प्रदेशाध्यक्षांचा निर्णय. अमेरिकेत कर्मचारी कपात थांबता थांबेना. ट्रम्प प्रशासनाचा दणका. यू एस एड पाठोपाठ इतर विभागांवरही बालंट. महिला पर्यटकांना पन्नास टक्के सवलत. एम टी डी सीची महिला दिनाची भेट. राज्यातील महिला पर्यटकांना एक ते आठ मार्च दरम्यान एम टी डी सीच्या पर्यटक निवासांमध्ये पन्नास टक्के सवलत देण्याचा निर्णय शुक्रवारी जाहीर करण्यात आलाय. प्रशांत कोरटकरांनीच इंद्रजित सावंत यांना दिली धमकी. मोबाईल सी डी आरवरून फोन केल्याचं स्पष्ट. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.